नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये आश्रमशाळा आणि खाजगी अनुदानित संस्था आहेत. यामधील पदे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक आणि इतर अशी पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे आश्रमशाळेची. नेहा महिला मंडळ नांदेड संचालित अनंत प्राथमिक आश्रमशाळा, रावसाहेब पाटील ब माध्यमिक आश्रमशाळा व अहिल्यादेवी होळकर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बाभुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे खालीलप्रमाणे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 22/7/2025 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदरील संस्था ही इतर मागास बहुजन कल्याण महाराष्ट्र राज्य या विभागाअंतर्गत चालवण्यात येत असून 100% अनुदानित आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे प्राथमिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC तसेच BA D.Ed TAT paper 1 आणि 2 यासाठी एकूण 3 पदे रिक्त आहेत. आरक्षण आर्थिक मागास प्रवर्ग EWS, सहाशय महाप्रवर्ग SEBC तसेच भटक्या जमाती NTB यानुसार पदे भरण्यात येतील. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BSc B.Ed यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc B.Ed physics 1 आणि MSc B.Ed chemistry 1 अशा प्रकारे एकूण 2 पदे रिक्त आहेत. क्रमांक 2 आणि 3 या पदासाठी लागणारे आरक्षण भटक्या जमाती ब NTB, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग SEBC तसेच आर्थिक दुर्बल घटक EWS आणि अनुसूचित जमाती ST अशा प्रकारचे आरक्षण असणार आहे. इथे रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक स्वयंपाकी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद इतर मागास प्रवर्ग OBC मधून भरण्यात येणार आहे. मुलाखतीचे स्थळ अहिल्यादेवी होळकर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बाभुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
ही जाहिरात सचिव, नेहा महिला मंडळ नांदेड आणि अध्यक्ष, नेहा महिला मंडळ नांदेड यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 22/7/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात वाल्मिकी सेवाभावी संस्था भोकर संचालित कैलासवासी लक्ष्मणराव घिसेवाड हायस्कूल, भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे सहशिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, आरक्षण ओपन EWS. वरील हायस्कूलमध्ये 100% अनुदानित रिक्त पद भरणे आहे. तरी पात्र उमेदवारांनी दिनांक 25/7/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता नेहा कॉम्प्लेक्स, किनवट रोड, भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथे स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे ही विनंती. ही जाहिरात मुख्याध्यापक, कैलासवासी लक्ष्मणराव घिसेवाड हायस्कूल भोकर तसेच सचिव, वाल्मिकी सेवाभावी संस्था भोकर संचालित कैलासवासी लक्ष्मणराव घिसेवाड हायस्कूल भोकर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 25/7/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे पावस एज्युकेशन सोसायटी, पावस, रत्नागिरी संचालित जुलेखा दाऊद काझी हायस्कूल, पावस, तालुका जिल्हा रत्नागिरी या उर्दू माध्यमाच्या अनुदानित शालेय शिक्षकाचे खालील पद भरायचे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Urdu, रसायनशास्त्र. हे पद कायमस्वरूपी असणार आहे आणि यासाठी एक जागा ही अनुदानित आहे. उपरोक्त पदाकरिता पात्र उमेदवारांनी आपले अर्ज स्वहस्ताक्षरात आपल्या पूर्ण बायोडाटा व प्रमाणपत्रांसह तसेच पासपोर्ट साईज फोटोसहित साक्षांकित करून दिनांक 29/7/2025पर्यंत सकाळी 10 ते दुपारी 2 या कार्यालयीन वेळेत सुलेखा दाऊद काझी हायस्कूल, पावस, तालुका जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी जमा करावे.
ही जाहिरात अध्यक्ष, पावस एज्युकेशन सोसायटी, पावस, तालुका जिल्हा रत्नागिरी, चेअरमन, शाळा समिती, जुलेखा दाऊद काझी हायस्कूल आणि मुख्याध्यापक, जुलेखा दाऊद काझी हायस्कूल, पावस, रत्नागिरी यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 29/7/2025पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.